नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती मी अगदी लेटेस्ट न्यूज काढलेली आहे आणि मराठी न्यूज पेपरमध्ये हे आलेलं आहे. कात्रण मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता न्यूज कोणती आहे ती, नीट यूजी 2024. तर नीट यूजी परीक्षा रद्द होणार का, ह्याच्यावरती अगदी प्रश्नचिन्ह आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, एक्झाम परत होणार का ह्याच्याबद्दल. तर त्याच्याबद्दल ह्या मी सविस्तर त्या तमाम आपल्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते. तर तुम्ही ते पाहू शकता, सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीमध्ये अगदी काय सांगितलं आहे ते पूर्ण मी ह्या न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते. नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी सातत्याने विद्यार्थ्यांकडून केली जाते. निकाल लागल्यानंतर अनेक आरोप सातत्याने केले जात आहेत. हेच नाही तर हे प्रकरण कोर्टात पोहोचले आहे. नीट परीक्षेच्या निकालानंतर विद्यार्थी चक्क रस्त्यावर उतरले आणि परीक्षा रद्द करण्याची मागणी करत दिसलेले आहेत आपल्याला. ओके, तर हे पूर्णपणे अगदी त्यांनी जे आपले 8 तारखेला जी सुनावणी होती ते सर्वोच्च न्यायालयाने सांगितली आहे आणि पुढची सुनावणी गुरुवारी लास्ट सांगणारच आहे. तर त्याच्यामध्येच त्यांनी आणखीन काय पॉईंट्स केलेले आहेत ते तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगते की नीट परीक्षेच्या निकालानंतर देशभरात गोंधळ पाहायला मिळालेलाच आहे आपल्या सगळ्यांना आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने नीट परीक्षेच्या निकालाच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याचे आपल्या बघायला मिळालेले आहेत. परीक्षा रद्द करण्याची मागणी सातत्याने विद्यार्थ्यांकडून केली जाते. तर निकाल लागल्यानंतर अनेक आरोप सातत्याने केले जात आहेत. तर मोठा घोटाळा या परीक्षेत झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांचा आहे. तर काही विद्यार्थ्यांना ग्रेस गुण मिळाले आहेत. हेच नाही तर ग्रेस गुण मिळाल्यानंतर तर 720 पैकी 720 मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अचानक वाढलेली आहे, असंही त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. तर यासोबतच पेपर फुटीचाही आरोप सातत्याने केला जातोय. आता नीट परीक्षेचे प्रकरण थेट कोर्टात गेले आहे. नीट परीक्षा पेपर लीक प्रकरणातील 38 याचिका सर्वोच्च न्यायालयात पोहोचल्या आहेत. त्यापैकी जास्त करून याचिका या नीट यूजी परीक्षा रद्द करण्याबाबतच्याच आहेत, असं त्यांचं सांगणं आहे. आणि भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने या याचिकांवर सुनावणी केली आहे. मुळात म्हणजे केंद्र सरकारने शुक्रवारी म्हणजे उद्या सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात नीट यूजी परीक्षा रद्द करण्यास विरोध केला होता. जर परीक्षा रद्द केली तर वर्षभर अभ्यास केलेल्या लाखो विद्यार्थ्यांचे नुकसान होईल, असे केंद्र शासनाने म्हटले आहे. या प्रकरणात आता पुढील सुनावणी ही गुरुवारी होणार आहे, असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढे त्यांनी आणखीन काय सांगितलं आहे, CJIने म्हटले की परीक्षेच्या काही गोष्टींमुळे अनेक परिणाम झाले आहेत. परीक्षेच्या दिवशीच विद्यार्थ्यांना पेपर मिळाला. मग याचा अर्थ असा होतो की स्थानिक पातळीवर पेपर फुटला आहे, परंतु या पेपर फुटीमुळे नेमके किती विद्यार्थी सहभागी होते हे सांगता येत नाही.
जर यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या अधिक असेल तर पुन्हा परीक्षा घेण्याचे आदेश द्या. यासोबत भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी उपाययोजनाबद्दलची ही चर्चा तिथे झालेली आहे. आणि पुढे त्यांनी आणखीन असंही सांगितलं आहे की CJIने NTAला पेपर प्रिंटिंगपासून ते परीक्षा हॉलमध्ये पोहोचवण्यापर्यंतच्या प्रक्रियेशी संबंधित 11 प्रश्नांची उत्तरे मागितली आहेत. तर पेपर फुटीचा वेळ आणि पेपरमधील अंतर काय आहे हे जाणून घेण्यासाठी हे विचारण्यात आले. तर 23 लाखाहून अधिक विद्यार्थी असून मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळल्यास पेपर रद्द करावे लागतील असेही स्पष्ट सांगण्यात आले. म्हणजेच आता परीक्षा रद्द होणार की अजून काही या संदर्भात सुनावणी ही गुरुवारी होणार आहे. म्हणजे उद्या 11 तारखेला ह्याची सुनावणी सुप्रीम कोर्ट करणार आहे. तर हे पूर्ण अगदी मी तुम्हाला न्यूज या पेपरच्या माध्यमातून मी तुम्हाला आज वाचून दाखवली आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी ही लेटेस्ट न्यूज आहे. लोकसभा निवडणूक आयोग लेटेस्ट न्यूज अशी आलेली आहे मराठी न्यूज पेपरला. तर ही नीट यूजी परीक्षा रद्द होणार का हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये उद्या म्हणजेच गुरुवारी 11 तारखेला आपल्याला सर्वोच्च न्यायालयाकडे आपल्याला नक्कीच याच्याबद्दल अगदी पूर्ण शंका कुशंका होतील, आपल्या डाऊट क्लिअर होतील आणि आपल्याला नक्कीच उद्याचा विषय आपला स्पष्ट होईल. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank.